मला पाहून मला पोरग बनवते व्हिडिओ.
का बोलतो?
दाखवू का, ये एक कपास का गड्ढा है.
<laughs> मला व्हिडिओ पाहिजे का तो? नमस्कार, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये, नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आनंदमय जीवन के साथ. थंडी चालू आहे लय, सकाळी झाली आहे. <laughs> बंद कर म्हणते व्हिडिओ, पण आपला व्हिडिओ बंद होणार नाही, कारण की लय थंडी आहे ना. <laughs> बर, तू येतो का व्हिडिओ मध्ये? इथे थंडी लागून राहिली, लय थंडी लागून राहिली. इस्तेजवर बसला, इस्तेजवर इस्त लागला इथं.
काय कायचं रे बांधलं होतं मी हिव लागते ना.
ते लागू दे ना, ते येऊ हिव लागते म्हणूनच बांधलं ना. मी बी तर बांधलाय.
तुला फोटो काढली होती.
फोटो नाही काढली, व्हिडिओ काढला, व्हिडिओ काढला, व्हिडिओ.
बाजिंदा आहे तू.
आता जमलं का? आता जमलं
मला पाहून मला पोरग बनवते व्हिडिओ.
का बोलतो?
दाखवू का, ये एक कपास का गड्ढा है.
<laughs> मला व्हिडिओ पाहिजे का तो? पाहू दे, पाहू दे मला, दाखव.
चावला तावले तर बापा तावले दररोज पाहिजे. आता आता काल पाहिला याच्यात होते.
हा हा, याचा याचा व्हिडिओ बनवला आता माझ्या, बरोबर आहे.
हा
पाहू दे मला तावल्या पोराचे व्हिडिओ पाहू दे, पाहू दे मला व्हिडिओ पाहून बाय बरं पोरं बनवायला लागले व्हिडिओ. अरे गॅलरीत जा ना.
हो गॅलरी पण हे हे पण घे, त्यानं तीन बनवले.
का पाहिजे हो? ये लॉलीपॉप घे.
नाही तो पाहिजे, तो पाहिजे एक कापसावाला.
जमते जमते जमते. हा
हे एक एक तर शेंबूलवाला होता. ये देखो हम अभी
हा, या ह्या वाला आहे.
हाँ.
पाय रे भाऊ, मला व्हिडिओ पाहून मोठे बी व्हिडिओ बनवायला लागले. आता तुम्ही काय लोड नको घ्या, मस्त व्हिडिओ बोलते. बाय बाय बाय.
न न ठोक आणि व्हिडिओ
मस्त. ये गट्टा है कपास का और हम अभी इसको खोलेंगे.
व्हिडिओ पण ठोक व्हिडिओ बनवून राहिला तो.
हा, मी माझा व्हिडिओ चालू आहे, ब्लॉग बंद नाही होणार आपला. मला व्हिडिओ पाहून पाय बरं पोरं शिकले का नाही गावामध्ये? सांगा का गोष्ट आहे.
मी प्रसन्न म्हणून ते गोष्ट आहे.
वा, प्रसन्न झाले तुम्ही मला व्हिडिओ पाहून तर मला आनंद आला. हा हा, छान वाटलं. बाकी लोकांशी मला काही घेणं देणं नाही. तुम्ही खुश झाले, मी खुश झालो, विषय काय आहे की नाही?
सही आहे.
आता तुम्ही जे मला सामान पाहिजे ते द्या बुवा, कारण की आपल्याला वावरी जाणे आहे.
आवडी जाणे आहे, मला बी पैशाचे काम आहे.
हा. <laughs> चला भाऊ, आपण आलो आता लिफ्टनं. पाय कसं आहे, मा घरून आहे दोनशे तीन किलोमीटर आपलं वावर. तर कसं आहे, आता दोन गाड्या आहे आपल्या घरी, तर त्या बाया येणार आहे आम्हा वावरात कापूस वेचायला, तर त्याला सोडायचं होतं. मी म्हणलं आपल्यासाठी कायला गाडी बोलावतो, आहे ना आपला हात, थांबवलं का चाललं कोणाच्या गाडीवर. हां, म्हणून मी लिफ्टनं, आपल्याला लास्ट माहीत नाही आहे ना, <laughs> आहे का नाही, म्हणून मी लिफ्टनं आलो आता. आणि आता मी चाललो वावरात. एक भाऊ भेटला होता मला, कोणी भेटते भाऊ इमानदारीने सांगतो, वरकीचे भेटते बिना वरकीचे भेटते, कोणी भेटते, हात दे थांबून चा. चला आता आपण पोहोचणार आहोत काही क्षणामध्ये आपल्या वावरामध्ये. तर आता आपण भरून राहिलो ड्राम. ड्राम भरायचे आपल्याला, बेंड लावला आपण ना, लाईन जोडली आहे तिकडे आणि आपल्याला फवारा मारायचा इथं. आता आपला भाऊ गेला तिकडे मशीन चालू करायला आणि मग आता इथं आपण भरू ड्राम आणि मग याच्यात बनवू आपण दवाई, मग मारू आपण तणनाशक. पहा भाऊ, मी आणि एकही बूंद आपल्या पाणी बाहेर नाही सांडू दिले. इथं पुरा ड्राम भरला, फिक्स टाईम बंद करायला लावली मी मोटार. म्हणजे असं मी म्हणत नाही, पण तो टॅलेंट आहे आपल्यामध्ये का आपल्याला पाणी किती टायमात भरायला लागते म्हणून, आहे का? आपल्या गव्हामध्ये फवारा मारणं चालू आहे, ठीक आहे. आणि इथं कॅरेट ठेवलं आहे, कॅरेटवर पंप ठेवावं लागते आणि ह्या डबकेनं दोन पाणी टाकावं लागते पंपामध्ये डायरेक्ट, आहे का नाही. मी पाणी आणतो, इथं ठेवतो, मग पंप खाली झाला की आपल्याला पाणी टाकणे आहे. आणि तिकडे आपला भाऊ फवारा मारून राहिला, आहे का नाही. तो काम करणे आहे, तुम्हाला दाखवणे आहे आणि तुम्ही पाहणे आहे. बोला रामकृष्ण हरी. परत पाणी बी चालू आहे भाऊ पराठीमध्ये, इकडे फवारा बी चालू आहे. आणि आता मला मोटार बंद करायची आहे, कारण की आपलं पाणी भरून झालं आहे. शेती खोलो, ऑटो बंद, बंद झाली मोटार, आहे का नाही. इकडं पाहू शकता तुम्ही आपली पराठी आहे. आता मोटार बंद झाली आहे. ऊन आहे भाऊ, कार पांढरं दिसतो मी, आहे का नाही. तसा काराच आहो म्हणा मी, असं काही गोष्ट नाही आहे, अशी काही गोष्ट नाही आहे, काराच आहो मी. पण ते कसं आहे, थोडंसं ऊनच आहे ना, चांगलं दिसून. अरे तिच्या भाई <laughs> गाठ्यात फसला आहे का नाही. तर भाऊ जास्त तुम्ही थोडासा त्रास घेऊन राहिले व्हिडिओ पाहायसाठी, कारण की थोडंसं कार पांढरं येऊन राहिलं व्हिडिओमध्ये, कधी कारी क्वालिटी ते कधी पांढरी क्वालिटी, कारण की ऊनच आहे ना, असं होऊन राहिलं आहे का नाही. आपल्याजवळ तर एवढा चांगला मोबाईल नाही आहे ना, आता आयफोन घेईन तेव्हा चांगली क्वालिटी देईन तुम्हाला. तर मित्रांनो आपला फवारा मारून की झाला आहे. आणि मला मम्मीनं मला काम सांगितलं होतं एक, काही दिलं होतं तिनं मला लावाले, लावजो म्हणे वावरात. आता ते दुसऱ्या वावरात कसं चाल गेली आहे, बाया आहे तिकडे तर, आणि आपल्याला इकडे दुसरे कामं होते. आता मी चाललो ते लावाले, का लावायचं आहे ते मी का सांगू तुम्हाला आता. मम्मीनं सांगितलं वालं काम आपलं पुरं झालं आहे, आहे का नाही? आपल्या मातेश्रीनं काम सांगितलं होतं आपल्याला, ते आपण पुरं केलं आहे ना. आता आपण आपल्या दुसऱ्या कामाला चाललो. आता जे आपल्या वावरात गाय हाय, बैल हाय, त्याची सेवा करायची आहे ना आता, तर त्याला चारा मारा टाका लागेल ना आता. चला भाऊ, आपलं निवांत काम झालेलं आहे. आता मी चाल जाणार आहे घरी. आपलं पुरं आणि आता आपण चाललो घरी. घरी म्हणजे कसं, आता बाया हाय म्हणते ती गाडीवर येणार आहे. बाहेर तर बाया गाडीवर येते, घरचं पोरगं पैदल जात आहे, आहे का नाही? तर म्हणून म्हणतो भाई, आता गाडी नाही आहे ना माझ्यावर, पैशाची पुरती नाही आहे माझ्यावर, पैसाच नाही आहे भाई, गाडी कुठून घेणार आहे मी, तुम्ही सांगा. आता कुठून येईन पैसा हे मलाही नाही माहीत आहे. पण काम करणं चालू आहे. हा यार, चला आता मी घरी चाललो, पैदल चाललो. पैदल म्हणजे लिफ्टन जाईन आता, रोडवर गेल्यावर लिफ्ट भेटतेच. चला मग आता भेटतो.